नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. कागल तालुक्यातील चिमगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील लहान मुलांनी आपल्या घरच्या शेतीत पिकलेला भाजीपाला शाळेत आणून तो विकण्याचे धडे नुकतेच घेतले. कागल तालुक्यातील चिमगाव येथील जिल्हा परिषद शाळेत या निमित्ताने आठवडा बाजारच भरल्याचं दृश्य होतं. गावातील महिला वर्गासह अबालवृद्धांनी आवर्जून शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी केला.
मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आठवडे बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. शाळेमधील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचे नियंत्रण केले. यात मुले आपापल्या शेतातून अथवा मार्केटमधून आणलेला भाजीपाला, कांदे, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मटकी, गवती चहा, वांगी, पालक, मेथी, वरणा, गवार यासह खाद्यपदार्थांपैकी भेळ, वडापाव, चहा, बिस्किट, इडली सांबार, चायनीज, पोहे, झुणका भाकर असे विविध पदार्थ घेऊन बसली होती. ती खरेदी करण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. लोकनियुक्त सरपंच दीपक अंगज, उपसरपंच आनंदा चौगले, सदस्य सागर भोई व ग्रामपंचायत चिमगावचे सर्व सदस्यांसह शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा सौ प्रियांका भोई, उपाध्यक्ष सागर फराटके व सर्व शालेय शिक्षण समितीचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी या बाजाराला भेट देऊन मुलांचे कौतुक केले. यावेळी मुख्याध्यापक शैलेश पारसेवार, अध्यापक मारुती जाधव, दामोदर पाळेकर, मारुती पोवार, नंदकुमार वर्धन, वाकोजी खेडेकर, उदय कांबळे, शिवाजी कुंभार, सुहास कांबळे आदी उपस्थित होते.
लक्षतीर्थ येथील अनधिकृत मदरशावरील कारवाई झाल्यानंतर बुधवारी सायंकाळी दसरा चौकात झालेल्या दगडफेकी प्रकरणी शुक्रवारी अकबर मोहल्ल्यातील दोघांना पोलिसांनी अटक केली. जाफर मंजूर सिनदी वय 20 आणि सुबेद शमशुद्दीन मुजावर वय 27 राहणार दोघेही सोमवार पेठ, अकबर मोहल्ला, कोल्हापूर अशी त्यांची नावं आहेत.
पोलिसांनी सांगितले, महापालिका आणि पोलीस प्रशासन मदरशावर कारवाई करण्यासाठी दाखल झाले होते. त्यावेळी शहरातही तणाव निर्माण झाला होता. त्यावेळी दसरा चौकात अहमदनगर जिल्ह्यातील सोनेवाडी येथील ज्ञानदीप माध्यमिक विद्यालयाची सहल आली होती. त्यातील विद्यार्थ्यांना बसमधून उतरताना देवदेवतांची नावे घेऊन जोरदार घोषणा दिल्यावर बसवर दगडफेक झाली होती. यामध्ये 2 विद्यार्थी जखमी झाले होते. त्यावेळी एका कारवरही दगडफेक झाली. या घटनेची गंभीर नोंद घेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलिसांनी दगडफेक करणाऱ्यांचा शोध सुरू केला.
गुरुवारी रात्री उशिरा जाफर आणि सुबेदसह एका अल्पवयीन मुलास पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली. त्यावेळी त्या तिघांनी इतर साथीदारांच्या मदतीने दगडफेक केल्याची कबुली दिली. यामुळे तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
राष्ट्रीय सुरक्षितता ही बाब केवळ लष्कर, वायू आणि नौदलाची जबाबदारी नाही, तर या देशातील सर्व नागरिकांचीही जबाबदारी आहे. हे प्रथम लक्षात घेण्याची गरज असल्याचे मत माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी व्यक्त केली. शुक्रवारी येथील रोटरी परिषदेच्या उद्घाटनावेळी राष्ट्रीय सुरक्षितता या विषयावर ते बोलत होते. नरवणे म्हणाले, आपल्या देशामध्ये विविध जाती, धर्म, पंथ, भाषा, संस्कृती असलेले लोक राहतात.
मक्याची रोटी एकीकडे आणि पुरणपोळी दुसरीकडे, इतकी भिन्नता असली तरीही आपण भारत म्हणून एक आहोत. भारतातील ही विविधता ही केवळ प्रचाराची संकल्पना नाही, तर ती आपल्या जीवनाचा भाग आहे. हीच विविधता आपली ताकद असून आता अमृतकाळात तर प्रगतीचा वेग वाढला आहे. राष्ट्रीय सुरक्षितता हा विषय डोळ्यासमोर आला की आपल्यासमोर लगेच सैनिक, रणगाडे, संचलन येते. परंतु ही व्यापक संकल्पना आहे. केवळ सीमांचे रक्षण नव्हे, तर या देशातील जमीन, ऊर्जा, पाणी, आरोग्य या सगळ्यांचे रक्षण म्हणजे राष्ट्रीय सुरक्षितता आहे. त्यामुळे ही सुरक्षितता करताना प्रत्येक भारतीय नागरिकाची त्यामध्ये भूमिका असली पाहिजे.
कृषी आधारित अर्थव्यवस्था असणाऱ्या भारतातील तब्बल 119 हवामान केंद्र मार्च अखेर बंद करण्याचा प्रस्ताव भारतीय हवामान विभागाने दिला आहे. शेतकऱ्यांपर्यंत हवामानाचे अचूक अंदाज पोहोचावे यासाठी प्रत्येक जिल्ह्यात कृषी हवामान केंद्र सुरू करण्यात आलं आहे. यामध्ये नागपूर, पालघर, नंदुरबार, सोलापूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यात ही केंद्रे सध्या सुरू आहेत.
5 वर्षातच कोल्हापूरसारखे प्रादेशिक हवामान केंद्रही बंद करण्याची नामुष्की या विभागावर येणार आहे. लाखो शेतकऱ्यांसाठी हे हवामान केंद्र मार्गदर्शक ठरतात. केंद्र सरकारने हा प्रस्ताव मंजूर केला तर यामुळे हवामानाचा अधिकृत अंदाज कसा मिळेल याची चिंता शेतकऱ्यांना सतावणार आहे. यंदाच्या 2023-24 या आर्थिक वर्षानंतर जिल्हा कृषी हवामान केंद्राचे कामकाज होणार नाही, असे हवामान विभागाने दिलेल्या जाहीर नोटीसमध्ये स्पष्ट म्हटले आहे. सध्याची 119 केंद्र 1 मार्च 2023 पूर्वी बंद करावीत अशा सूचना या नोटीसमध्ये दिल्या आहेत. या हवामान केंद्रातून लाखो शेतकऱ्यांपर्यंत हवामानाच्या पूर्वानुमानाची माहिती दिली जात होती. भारतीय हवामान विभागाने ही केंद्र बंद होण्यासंदर्भात दिलेल्या नोटीसबद्दल शेतकऱ्यांनाही कळवण्यात आले असून या शेतकऱ्यांना आता यापुढे माहिती कशी मिळेल असा प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. मात्र या प्रश्नाचे उत्तर सध्या या केंद्रातील अधिकाऱ्यांकडेच नसल्याने ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांना टाळत आहेत.
कसदार गोकुळ दुधाने ग्राहकांना भुरळ पाडली असून आता नव्या दमाचे गोकुळ शक्ती दूध निश्चितच मुंबईकरांच्या पसंतीस उतरेल असा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला. गोकुळच्या या गोकुळ शक्ती नवीन गुणप्राप्तीच्या टोंड दुधाची विक्रीचा प्रारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत झालेल्या समारंभात ते बोलत होते.
पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, उत्कृष्ट चव आणि उत्तम प्रतीच्या दुधामुळे गोकुळने मुंबई, पुणे, कोकण व इतर ठिकाणी आपल्या गुणवत्तेच्या जोरावरती मोठा ग्राहक वर्ग निर्माण केला आहे. दिवसेंदिवस दुधाची मागणी वाढत असून ग्राहकांच्या मागणीनुसार गोकुळने 4.1 फॅट व 9.2 SNF या प्रतीचे गोकुळ शक्ती या नावाने स्पेशल होमोजिनाइज्ड व बॅक्टोफ्यूज दूध मार्केटमध्ये आणले आहे. आगामी काळात गोकुळ महाराष्ट्राचा ब्रँड होईल. अध्यक्ष अरुण डोंगळे म्हणाले, संघामार्फत बाजारात सध्या फुल क्रीम व गाय दुधाची विक्री सांगली, बेळगाव, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पणजी, पुणे, मुंबई, ठाणे या जिल्ह्यात केली जाते. ग्राहकांकडून विशेषतः स्पेशल होमोजिनाइज्ड केलेले टोन्ड दुधाची उपलब्धता करून देण्याची मागणी होती, त्यामुळे हे दूध बाजारात आणले आहे. ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संचालक आदी उपस्थित होते.
शाहूनगरमधील भोगावती महाविद्यालयात झालेल्या मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रमात विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देताना प्राचार्य डॉक्टर DA Chougule, उपप्राचार्य डॉक्टर NM Patil, प्राचार्य अनिल पाटील आदी. भोगावती महाविद्यालयात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कुरुकली, तालुका करवीर येथील भोगावती महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला.
कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर DA Chougale यांच्या हस्ते झाले. भिंतीपत्रक प्रकाशन, पारंपरिक वेशभूषा, काव्यवाचन, हस्ताक्षर, चित्रकला, निबंध, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचा बक्षीस वितरण समारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. मराठी भाषा रोजगार संधी या विषयावर व्याख्यान झाले. विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर सविता भटकर, प्राचार्य VM Patil, प्राचार्य डॉक्टर वैशाली गुंजेकर, प्राचार्य नमिता पाटील, प्राचार्य गणेश महाडिक, प्राचार्य रणजित कांबळे यांनी संयोजन केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर NM Patil, NL जमादार, प्राचार्य अनिल पाटील आदी उपस्थित होते.
रत्नागिरी शहराचे वैभव अधिक खुलून दिसावे यासाठी शहराला ऐतिहासिक आणि धार्मिकतेची जोड देणारे भव्यदिव्य आकर्षक पुतळे उभारले जात आहेत. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्यातील सर्वात उंच पुतळा जिजामाता उद्यानात उभारला आहे.
जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, माळनाका येथील विठ्ठलाची मूर्ती आणि भगवती किल्ल्यावरील शिवसृष्टीमुळे रत्नागिरी स्टॅच्यू सिटी म्हणून नावारूपाला येणार आहे. गोवा केरळप्रमाणे रत्नागिरीतही स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा आहे. या दोन्ही राज्याच्या तुलनेत कोकणासह रत्नागिरीचा अपेक्षित पर्यटन विकास झालेला नाही. त्यामुळे शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने व्हिजन म्हणून मंत्री उदय सामंत काम करत आहेत. आज कौशल्य विकास केंद्रापासून ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालयापर्यंत सर्व शैक्षणिक सुविधा त्यांच्या पुढाकारामुळे उपलब्ध झाल्या. रत्नागिरी शहरातही पर्यटक थांबावा आणि त्या अनुषंगाने रत्नागिरीचा पर्यटन विकास साधण्यासाठी वेगळी संकल्पना त्यांनी मांडली असून ती सत्यात उतरवत आहेत. रत्नागिरी शहरामध्ये ऐतिहासिक वारसा असलेला थिबा पॅलेस, रत्नदुर्ग किल्ला, पतित पावन मंदिर, लोकमान्य टिळक जन्मस्थान, स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांना ठेवलेल्या विशेष कारागृहालाही पर्यटक भेट देतात आणि निघून जातात. त्यामुळे अपेक्षित पर्यटन विकास होताना दिसत नाही. त्यामुळे पर्यटन वाढीसाठी नवनवीन संकल्पना राबवल्या जात आहेत. माळनाका येथे 30 फुटांची विठ्ठलाची पूर्णाकृती मूर्ती उभारण्यात आली आहे. राज्यातील सर्वात मोठा छत्रपती संभाजी राजे यांचा पूर्णाकृती पुतळा जिजामाता उद्यान येथे उभारण्यात आला आहे. माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचीही या उद्यानामध्ये मूर्ती ठेवण्यात आली आहे.
कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या आर्ट्स सर्कलतर्फे शनिवारपासून 2 दिवस पथनाट्य स्पर्धा होणार आहेत. असोसिएशनच्या शताब्दी वर्षानिमित्त ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेसाठी कोणतीही नोंदणी शुल्क नाही. विजेत्या संघांना अनुक्रमे 3000, 2000, 1000 अशी बक्षिसे असून उत्कृष्ट वाचक अभिनयांसाठी वैयक्तिक बक्षिसे असतील. 10 ते 12 मिनिटांच्या अवधीचे पथनाट्य असावे आणि विषय आरोग्यविषयक असावा.
स्पर्धकांसाठी कोणतीही वयोमर्यादा नाही. इच्छुकांनी बोलबाग येथील KMA कार्यालयात किंवा डॉक्टर आशुतोष देशपांडे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन अध्यक्ष डॉक्टर किरण दोशी यांनी केले. कामगार कल्याण नाट्य स्पर्धेचे आज पारितोषिक वितरण. कोल्हापूर राज्य शासनाचा कामगार विभाग, कामगार कल्याण मंडळ पुणे विभागातर्फे नुकत्याच येथे झालेल्या कामगार कल्याण नाट्य स्पर्धेचे पारितोषिक वितरण उद्या होणार आहे. राजर्षी शाहू स्मारक भवनात दुपारी 3 वाजता कार्यक्रम होणार आहे. प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव, ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप बापट, सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांची प्रमुख उपस्थिती असेल. सहभागी संघांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे, असे आवाहन प्रभारी सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील, कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांनी केले.
मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी जिल्ह्यात 3,99,000 कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. शुक्रवारी संध्याकाळपर्यंत 3,80,000 कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले. त्याचे प्रमाण 99% कमी असून रात्री 12 वाजेपर्यंत सर्वेक्षणाचं काम सुरू राहिल्याचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे.
एकत्रित सर्वेक्षणाची माहिती राज्य मागासवर्ग आयोगाकडे शनिवारी सादर करण्यात येणार आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार राज्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जिल्ह्यात 5000 प्रगणकांची नेमणूक केली असून त्यांच्यामार्फत सर्वेक्षणाचे काम सुरू झाले. प्रारंभी ॲपमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, मात्र त्यानंतर काम गतीने करण्यात आले. रात्री 10 वाजेपर्यंत प्रगणकांकडून कामकाज सुरू राहिले. जिल्ह्यातील 3,99,000 कुटुंबांच्या सर्वेक्षणाचा अंदाज होता, मात्र त्यापेक्षा जादा सर्वेक्षण होण्याची शक्यता आहे.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.